नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बनवतोय क्रिस्पी कुरकुरीत अशी मस्त चकली. ही चकली बनवण्यासाठी तुम्हाला भाजणीची सुद्धा गरज नाही आहे. पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी ही चकली तयार होते. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर कुठलंही घरी दळून आणलेलं किंवा मार्केटमधून रेडी आणलेलं कुठलंही पीठ तुम्ही घेऊ शकता. इथे मी कपाने मोजून घेतलं आहे. तुम्ही एखादी मोठी वाटी सेट करा आणि तिने इथे मोजून घेतलं तरी चालेल. यामध्ये आता अर्धा कप बेसन घालायचं आहे. यानंतर यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. चवीप्रमाणे इथे लाल तिखट घालायचं आहे. इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलं. यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आहे. याबरोबरच अर्धा चमचा ओवा घातला. इथे आता सफेद तीळ घालायचे. 1 चमचा सफेद तीळ घातले, पाव चमचा हळद घातले. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं.
ही चकली बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ आणि बेसन वापरले. भाजणीची इथे तुम्हाला अजिबात गरज नाही आहे, त्यामुळे अगदी झटपट तुम्ही ही चकली कधीही तयार करू शकता. आता यामध्ये तेल घालायचं आहे. तर नेहमीचा आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने इथे 2 चमचे तेल यामध्ये मी घातलं आहे. हे रूम टेम्परेचरचंच तेल आहे, गरम तेल नाही आहे. तर 2 ते 2.5 चमचे यामध्ये तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून हाताने हे असं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. यामुळेच आपली चकली मस्त कुरकुरीत होते. तर हे 2 ते 3 मिनटं मी असं सगळ्या पिठाला चोळून घेतलं तेल. यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथे पहा, आता याची मी अशी मूठ वळते, तर अगदी व्यवस्थित अशी मूठ वळली जाते, म्हणजे तेल अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे कडकडीत गरम असं पाणी करून घेतलं आहे मी. थोडं थोडं घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मी चमच्याने मिक्स करून घेते. आपल्याला हे पीठ जास्त सैल करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टसुद्धा नको आहे. भाकरीचं जसं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला हे मळायचं आहे.
इथे आणखी थोडं गरम पाणी लागेल. आता हे थोडंसं कोमट झालं आहे. आता हे हाताने मी मळून घेते. पीठ जर जास्त सैल असेल तर चकली तेलकट होते, त्याचबरोबर तिला जे काटे पडतात ते सुद्धा व्यवस्थित येणार नाहीत आणि जर घट्ट असेल तर ती साच्यातून बाहेर येणार नाही. म्हणून हे असं पहा मऊसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याच्या चकल्या पाडू. तर इथे दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. एक तर रूम टेम्परेचरचं तुम्हाला तेल घालायचं आहे आणि पाणी जे घालू ते अगदी कडकडीत गरम घालायचं आहे. आता इथे मी साचा घेतला आहे, याच्यामध्ये मी चकलीचं साचा घातला आहे. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे. या साच्याला मी आधी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे, पीठ भरून घेतलं आहे. साचा हा बंद करूया आपण. आता इथे मी एका प्लेटमध्ये चकली पाडून घेते. याचं जे टोक आहे ते असं प्रेस करायचं आहे. तर मस्त अशी चकली पाडून झाली. आपण आणखी अशा चकल्या तयार करून घेऊया. हे करत असतानाच गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता ह्या चकल्या आपण फ्राय करूया. तर चकल्या आपल्याला फ्राय करताना सुरुवातीला तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला चकल्या तेलात सोडायच्यात. जेव्हा आपण चकल्या तेलात सोडू तेव्हा जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर त्या कुस्करू शकतात. त्याचबरोबर एका वेळेस जास्त चकल्या तेलामध्ये सोडू नका, यामुळे सुद्धा तेलाचं टेम्परेचर कमी होऊन चकल्या कुस्करतात.
तर सुरुवातीला अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती चकल्या फ्राय करून घ्यायच्या. याचा पहा आता फेस कमी झाल्यानंतरच आपल्याला ह्या उलटून घ्यायच्यात. तुम्ही जर अगदी मोठा गॅस करून त्याच्यावरती चकल्या फ्राय करून घ्याल तरीसुद्धा तेलात सोडल्या सोडल्या ते लगेच बाहेरून रंग बदलतील आणि आतून कच्च्या राहतील आणि मग अशा चकल्या थंड झाल्यानंतर नरम पडतात. म्हणून आधी छान तर कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवरती चकल्या फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे ते आतपर्यंत छान फ्राय होतात आणि नरम पडत नाहीत, छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर पहा मस्त गोल्डन ब्राऊन असा रंग आला चकल्यांना, आपण काढून घेऊया. आणि अशाच इथे आता उरलेल्या चकल्यासुद्धा मी फ्राय करून घेते. तर इथे पाहू शकता सगळ्या चकल्या फ्राय करून तयार झाल्यात. अगदी क्रिस्पी कुरकुरीत मस्त अशा चकल्या तयार होतात. खूपच साधी सोपी आणि अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. या पद्धतीने तुमच्या चकल्या अजिबात बिघडणार नाहीत. तर इथे पहा एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी क्रिस्पी झाली आहे, अजिबात नरम पडलेली नाही आहे. तर या पद्धतीच्या इन्स्टंट चकल्या या दिवाळीला नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.